नमस्कार मित्रांनो, कसे आहात? SanviPranvi-Mom या ब्लॉगवरती आपले स्वागत आहे. तर समोरचं चित्र बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज काय बनणार आहे, आजची रेसिपी काय आहे. तर आजची रेसिपी आहे चमचमीत असं मातीच्या भांड्यातलं भरीत. तर चला मंडळी, मग सुरुवात करूया रेसिपीला. तर सर्वप्रथम इथे वांग्याला तेल लावून ते गॅसवरती भाजू द्यायचं आहे. अगदी मऊ होईपर्यंत ते भाजू द्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मिरच्या आणि टोमॅटोला सुद्धा तेल लावून ते भाजून घ्यायचं आहे. बघा, छान भाजून झालेले आहेत आपले मिरच्या आणि टमाटर. काढून घेऊया हे सर्व साहित्य. त्यानंतर जे वांगा भाजून ठेवलेला आहे वांगा, त्याची आपण सालं काढून घेणार आहोत. वांग्याला तेल लावून भाजल्याने त्याची सालं लवकर निघण्यास मदत होते. छान शिजलेला आहे वांगा आणि ते आता कट करून घेणार आहोत. बघा, छान मऊ मऊ झालेला आहे, सॉफ्ट आणि शिजलेलं पण आहे. एकदम वाफा निघत आहेत वांग्यातून गरम गरम. बघा, तर आपलं वांगं चिरून झालेलं आहे आणि जे भाजलेले टोमॅटो मिरची आहे ते सुद्धा कट करून झालेले आहे. आता मी तुम्हाला बाकीचे साहित्य दाखवते. यामध्ये मी थोडी मेथी घालणार आहे, याने टेस्ट खूप छान येते मेथीने. आणि अद्रक लसूणची पेस्ट तुम्ही असं म्हणजे वाटून, जाडसर वाटून पण घेऊ शकता. पातीचा कांदा, कांदा आणि कोथिंबीर. मातीचं भांडं हे माझं व्हेजसाठीचं भांडं आहे. यामध्ये आपण तेल घालून घेऊया. मातीच्या भांड्यात जेवण बनवताना तेल थोडंसं कमीच टाका. मातीमुळे किंवा कशामुळे माहीत नाही, तुम्ही भाजीत तेल कमी टाकलं तरी त्या भाजीला तेल सुटतं, त्याच्यामुळे घालताना थोडं कमी तेल घाला. यामध्ये आता आपण पातीचा कांदा घातलेला आहे, साधा कांदा घालून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. अद्रक लसूणची पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. त्यानंतर जे भाजून घेतलेले टोमॅटो आणि मिरची आहे ते सुद्धा घालूयात. हे भाजलेले असल्यामुळे याला जास्त शिजवायची गरज नाही, कारण ते ऑलरेडी भाजलेले आहेत. तुम्ही याचं कच्चं भरीतसुद्धा बनवू शकता, म्हणजे फोडणी न देता, पण फोडणी दिलेलं भरीत जरा जास्त टेस्ट वाटते. त्यानंतर हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मेथीसुद्धा घालून घ्यायची आहे.
थोडा वेळ शिजू द्यायची आहे भाजी मेथीची. त्यानंतर आपल्याला यात भरीत म्हणजेच जे शिजलेलं वांगं आहे ते ॲड करायचं आहे. बघा, आणि हे एकत्र करून घ्यायचं आहे. मस्त असं भरीत तयार झालेलं आहे. थोडा वेळ झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे वाफेवर. हा हा हा, खूप छान असं भरीत तयार झालेलं आहे. आता थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तर मंडळी, हे बघा आपलं भरीत तयार आहे. छान अशा गरमागरम वाफा निघत आहेत. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. Thank you.